मित्रांनो, एक मोठं मैदान भरतंय आणि आयोजनाचं काम करतात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील. नेहमीच बैलगाड्यावर प्रेम करणारे आणि आयोजनाच्या दृष्टीनं नेहमी रेकॉर्ड ब्रेक असतं. थार गाडी ठेवलेली आहे त्यांनी छकडी शर्यतीत. आज बैलगाड्यातला प्रकार वेगळा आहे, पण बक्षीस सेम आहे, थार. अरत परतच्या गाड्या मित्रांनो, ज्या प्रामुख्याने कर्नाटक, कोल्हापूर असेल, सांगली भागात चालतात. तर दादा, आयोजन करण्याचा उद्देश काय?
मी आता माझं हे तिसरं मैदान आहे. दोन मैदानं थारची झाली, एक मैदान ट्रॅक्टरचं झालं. पण माझं ही मैदान करण्यापाठीमागं उद्देश एकच असतो, गोवंश संवर्धन. गोवंश संवर्धन झालं पाहिजे, जी जी आपली खरी संस्कृती आहे ती जपली गेली पाहिजे. कारण आज आपण बघतोय सगळीकडं जी जी 100% सदन गाव आहेत, म्हणजे अगदी ऊसाचं क्षेत्र नदीच्या कडेला असणारी गावांमध्ये सुद्धा, बरं शेतकऱ्यांना दोष देऊ शकत नाही आपण, कारण जी आता नवीन जी सगळी कामं व्हायला लागली शेतीची, ते ट्रॅक्टर असतील, मशिनरीच्या माध्यमातून असतील, पण जुनी संस्कृती आपली गाय बैल हे प्रत्येक घरामध्ये पहिले जुन्या काळात बघायला मिळायचं. आणि ज्या गोमातेला आपण पूजा, जिची देवता म्हणून पूजा करतो, ती प्रजाती कुठेतरी नष्ट व्हायला लागली असं माझ्या मनाला एक वाटलं. पण त्यानंतर आमच्या बरेच मेंबर आमच्या ग्रुपमधले की आपण ह्यासाठी काय करू शकतो, तर आज गोवंश संवर्धनासाठी फक्त एकाच गोष्टीनं होऊ शकतं की बैलगाडी शर्यत. म्हणून आम्ही त्यावर जास्त भर दिला. एवढी मोठी बक्षिसं देण्याच्या पाठीमागचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त लोकांनी ह्या क्षेत्रामध्ये यावं, ह्या गोवंशाचं संवर्धन करावं, ह्यासाठी आम्ही एवढं मोठं नियोजन करत असतो.
आता अरत परत जर पाहिलं आपण की इतिहास पाहिलं तर महाराष्ट्रात एवढं बक्षीस कोणी ठेवलं नव्हतं मोठं, म्हणजे थार गाडी. तर ही मोठी बक्षीस ठेवण्यामागं काय हेतू होता तुमचा?
आपण पाठीमागचं माझ्या गावी भाळवणी इथे झालेलं पण बघितलं, तेवढं मोठं बक्षीस त्या प्रकारातही कोणी ठेवलेलं नव्हतं. मग बैलगाडी क्षेत्राची एक उंची वाढवण्याचं काम आम्ही करतोय असं आम्हाला वाटतंय. कारण ज्या वेळेपासून आपलं भाळवणीचं मैदान झालं पट्टा पद्धतीचं, त्यानंतर बक्षिसाच्या रकमा वाढायला लागल्या, मोठमोठी बक्षिसं ठेवायला सुरुवात झाली आणि बैलांच्या किमतीही वाढल्या त्यामुळं. त्याच पद्धतीनं मागच्या वेळी आपण इथे ट्रॅक्टर ठेवला तर जवळजवळ 10 लाख रुपयाचा ट्रॅक्टर होत होता. त्यावेळेपासून इथेही तेच झालं आहे की बैलांच्या किमती वाढायला लागल्या, शेतकऱ्यांना फायदा व्हायला लागला त्या गोष्टीचा. आणि आता तुम्हाला माहीत आहे त्या क्षेत्रात तुम्ही काम करताय. आता आपलं मैदान जाहीर झाल्यापासून 15 दिवस अगोदर किती मोठे मोठे व्यवहार झाले या बैलगाडी क्षेत्रामध्ये ह्या पद्धतीमध्ये. आणि ही स्पर्धा झाल्यानंतर ज्या बैलाचा नंबर येईल, जो बैल चांगला पळेल त्याच्या किमती 10-10 पटीनं वाढतात. तर ह्यातनं दुसरा फायदा असा आहे की शेतकऱ्यांचा फायदा. इथं कुठल्या व्यापाऱ्याचा फायदा होणार नाही, कुठल्या उद्योजकाचा फायदा होणार नाही, तर शेवटी शेतकऱ्यांवरच येते सगळं, शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. म्हणून आम्ही ही बक्षिसं मोठी ठेवण्याचा खरा मूळ हेतू आमचा.
आता आरत परतचं मैदान आहे, कारण सगळ्यांना पर्व दुसरं हवं होतं, तर आरत परतचं मैदान का ठेवलं तुम्ही?
आता हे मी निवडणुकीपूर्वी इथे एक मैदान आरतपरतचं घेतलेलं होतं. त्यानंतर मी ह्या लोकांना सगळ्या इथं मैदानात मी शब्द दिलेला होता की इलेक्शनचा निकाल काही होऊ, पण आपले लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर मी परत एक मैदान घेईन म्हणून. खरं तर आज काय म्हणजे अंबाबाईची यात्रा आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही हे निमित्त घेऊन हे मैदान करतोय. पण मी ह्या लोकांना सगळ्या ह्या क्षेत्रातल्या लोकांना शब्द दिलेला होता की लोकसभेच्या निवडणुकीनंतर मी निकाल काही लागो, पण हे एक मैदान मी 100% भरवणार, ते थारचं भरवणार म्हणून सांगितलं होतं. त्या पद्धतीने मी आज त्यांचा जो शब्द दिलेला होता तो शब्द पाळण्यासाठी आणि हे आमच्या बाळासाहेब ठाकरे आणि अंबा मातेचं जे यात्रेचं मैदान आहे ते निमित्त धरून आम्ही हे मैदान करतो आहोत. आता आपलं पट्टा पद्धतीचं पर्व दुसरं, तसं पर्व हे तिसरं चालू आहे आणि आरत परतच्या मैदानातलं पर्व दुसरं, आणि आपल्या पट्टा पद्धतीतलं पर्व दुसरं जे असणार आहे ते आपण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात मी डिसेंबरमध्ये तारीख जाहीर करणार. 2 महिने ह्यासाठी तारीख जाहीर करणार की सर्व म्हणजे आम्हाला पण तयारीला वेळ मिळाला पाहिजे आणि शेवटी शेतकऱ्यांना बैल मालकांना पण तेवढा वेळ मिळाला पाहिजे. म्हणून 2 महिने आधी मी तारीख डिक्लेअर करून हे मैदान अगदी मी आज तुम्हाला सांगतो 2 ते 3 दिवस मैदान चालेल, एवढं भव्य दिव्य असं मैदान असणार आहे आपलं भाळवणी गाव, माझ्या गावी इथे.
बरोबर. तर दादा, तुमचा जास्त वेळ घेत नाही, आयोजनाचा लोड असतो, पण आत्ता तुम्ही राजकारणात प्रवेश केलेला आहे आणि वेगवेगळे उपक्रम राबवतात, तर राजकारणानं काय शिकवले दादा वैयक्तिक तुमच्या जीवनात?
माझी काही पहिली वेळ नव्हती, कारण ह्याच्यापूर्वी मी जिल्हा परिषद निवडणूक लढवून जिंकलोही होतो. पण आज एकदम मोठ्या लोकसभेच्या व्यासपीठावर गेलो. पण एवढंच एका शब्दात सांगेन मी, एका दोनच वाक्यात सांगेन की खरोखर माणसं ओळखायची असली तर कुठलंही एका माणसानं इलेक्शन लढावं, ग्रामपंचायतीपासून मग अगदी लोकसभेपर्यंत असेल, पण आपल्या जवळची कोण लांबची कोण हे ओळखण्याचं एकमेव माध्यम म्हणजे उमेदवार कुठल्या तरी निवडणुकीचा होऊन उभा राहणे.
शेवटला जाता जाता सांगा, बैलगाड्या आणि राजकारण हे दोन्ही तुम्ही एक आयोजनाच्या दृष्टीनं चांगल्या गोष्टी आहेत, तर काय सांगाल दोघांमध्ये साम्य सांगा.
ह्या दोन क्षेत्राचं साम्य कुठंच होऊ शकत नाही, कारण ह्या दोन्ही गोष्टी जर बघितलं तर बैलगाडी मालक असतील, शेतकरी असतील, अतिशय प्रामाणिक चांगल्या स्वभावाची लोकं मला आत्तापर्यंत जी भेटली दोन्ही प्रकारामध्ये चांगली अगदी एकदम खुल्या मनाची माणसं भेटली. पण राजकारणात तसा एकही माणूस तुम्हाला भेटणार नाही. राजकारणातले सगळे डाव पेच वेगळे, त्यांच्या सर्व म्हणजे राजकारण हे वेगळाच विषय आहे आणि बैलगाडी क्षेत्र हे वेगळा विषय आहे. पण खरोखर बैलगाडी क्षेत्र ह्या दोन्हीत जर तुम्ही विचारलं तर बैलगाडी क्षेत्र कधीही चांगलं, मी एवढंच म्हणेन.
चला, जास्त वेळ घेत नाही, लवकरच तुम्ही बैलगाडी मालक व्हावं आणि आयोजक का तर आहात. दादा धन्यवाद.